देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त नरखेड शहरामध्ये जनसेवा संस्थातर्फे दिनांक 17 सप्टेंबर ते 28 सप्टेंबरपर्यंत सेवा सप्ताहाचे आयोजन करण्यात आलेले आहे. दिनांक 17 सप्टेंबरला सकाळी 8 वाजता ग्रामीण रुग्णालय परिसरात स्वच्छता अभियान राबविण्यात आले. या स्वच्छता अभियानामध्ये जनसेवा संस्था, भाजपा युवा मोर्चा, नरखेड नागरिक कृती समिती, भारतीय जनता सेवा समिती, नगर परिषदेचे कर्मचारी, ग्रामीण रुग्णालय येथील अधिकारी व कर्मचारी, महिला मुक्ती मोर्चाचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे मुकेशजी चव्हाण, पुरुषोत्तमजी थोटे, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक बर्वे साहेब या सर्वांनी मिळून स्वच्छता अभियानामध्ये आपले योगदान व्यक्त केले. परिसरातील सर्व पालापाचोळा, कचरा, पावसाळ्यामध्ये वाढलेले अनावश्यक लहान झाडे सर्व एकत्र करून कचरापेटीत जमा करण्यात आले. यावेळी नगर परिषदेचे कर्मचारी सुद्धा या स्वच्छता अभियानामध्ये सहभागी झाले. स्वच्छता अभियानानंतर रुग्णालयातील रुग्णांना सर्व मान्यवरांच्या हस्ते फळ वाटप करण्यात आले. त्यानंतर लहान मुलांच्या हस्ते
Happy birthday to you.
Narendra Modiji
Happy birthday to you. Modiji, happy birthday to you. Bharat माता की, भारत माता की, भारत माता की.
विश्व माननीय आदरणीय नरेंद्र मोदीजी इनका आज जन्मदिवस है. माणूस किती जगला याला महत्व नाही, तो कसा जगला याला महत्व आहे. आणि दुसरी गोष्ट, माणसाची कार्यक्षमता ही तिच्या शरीरावर तर अवलंबून आहेच, पण त्याच्या मनावर सुद्धा अवलंबून आहे. शरीर
नरेंद्रजी मोदी यांच्या जन्मदिनानिमित्त जे स्वच्छता अभियान आणि काय आपण याला सुंदर असा उपक्रम असं म्हणता येईल. माननीय नरेंद्रजी मोदी आज देशाचेच नाही तर जगाचे लीडर झालेले आहे, कारण त्यांचं जे व्यक्तिमत्व आहे हे सर्वांना घेऊन चालणारं, सर्व जगाला पोषक आहे. आज माननीय नरेंद्रजी मोदी यांनी निरोगी आयुष्य जगावं ही मी कामना करतो आणि त्यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा आपल्या समक्ष देतो. ओम.
परमपवित्र भारत माता, आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण देशामध्ये सेवा सप्ताह पंधरवाडा आयोजित केलेला आहे आणि त्यानिमित्तच जनसेवा संस्था, कृती समिती, नगर परिषद, त्याच्यानंतर या गावातील विविध संघटना यांच्या वतीने आपण सुद्धा 17 ते 28 पर्यंत आपल्या गावामध्ये विविध उपक्रम राबवून माननीय नरेंद्र मोदी यांना शुभेच्छा देण्याकरता सेवा सप्ताहाचा आपण आयोजन केलेलं आहे. दरवर्षी आपण 17 ते पूर्ण पंधरवाडापर्यंत आपल्या नरखेड परिसरातील सार्वजनिक जे ठिकाण आहे या ठिकाणी आपण जाऊन आपली सेवा देत असतो आणि लाडके पंतप्रधान यांना आपण शुभेच्छा देत असतो.
सेवा सप्ताहाच्या या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती कार्यक्रमाच्या अध्यक्षा साध्वी अर्पिता दिदी, वनदेवी आश्रम तीनखेडा, प्रमुख अतिथी म्हणून कथाकार साधना दिदी, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष उकेशजी चव्हाण, भाजपा जिल्हा मंत्री दिनेशजी ठाकरे, जनसेवा संस्था अध्यक्षा सौ कविताताई शेंद्रे, महिला मुक्ती मोर्चा प्रमुख सौ दुर्गाताई चौधरी, संगीताताई कांबळे, वंदनाताई कोकाटे, मीनाताई सातपुते, मंजुषाताई राऊत आदी उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे जनसेवा संस्था प्रमुख सुरेशजी शेंद्रे तसेच दीपकजी ढोमणे, विनोदजी क्षीरसागर, योगगुरू पुरुषोत्तमजी थोटे, भारतभाऊ अरमरकर, विजयभाऊ दातीर, वृक्षमित्र महादेवरावजी अरखेल, तुकारामजी रेवतकर, सारंगभाऊ दळवी, शंकरराव महेंद्रे, प्रमोदजी वैद्य तसेच सुनीलजी मोहोड, माजी सैनिक अतुलजी घोगरे, ओमभाऊ कुर्वे, राजीभाऊ ठाकरे, ओमप्रकाशजी चव्हाण, रामभाऊजी कोरडे, ठाकूरदासजी अरखेल, प्रकाशजी सनेसर, राहुलजी नासरे, हरिभक्तपरायण श्री राऊत महाराज, खुशालजी रेवतकर तसेच किशोरजी गुरमुळे, रणजितभाऊ गजभिये, लीलाधरजी कळंबे, रामभाऊ जांभळे, दिवाकरजी भंदिरगे, प्रमोदजी नेटकर, रविभाऊ मदनकर, पंकजजी वैद्य, जगदीशजी नडे, युवा मोर्चा सदस्य पंकज, तसेच अनिलजी रितपूरकर, मनोहरजी दातीर, त्याचप्रमाणे नगर परिषद नरखेड कार्यालयातील सफाई विभाग अधीक्षक नरेंद्रजी मदनकर आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी सुद्धा या सेवा सप्ताहाच्या कार्यक्रमाला स्वच्छता अभियानमध्ये आपले पंकजजी वैद्य, जगदीशजी नडे, युवा मोर्चा सदस्य पंकज हिंगे, अनिलजी रितपूरकर, मनोहरजी दातीर, तसेच नगर परिषद नरखेड कार्यालयातील सफाई विभाग अधीक्षक नरेंद्रजी मदनकर आणि त्यांची संपूर्ण टीम या सर्वांनी सुद्धा या सेवा सप्ताहाच्या स्वच्छता अभियानामध्ये मोलाचे योगदान दिले.